फिरून फिरून नदीला आलो. ह्या कुत्र्याच्या काहीतरी घशात अडकलाय चांगला, निघतच नाही. काहीतरी हाडूक वगैरे अडकलं असेल, हाड वगैरे अडकलं असेल काहीतरी. यो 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 भरपूर हे करतोय तो, काहीतरी जोरदार अडकलाय घशात. काहीतरी गेला, इकडे गेला. अशा जालीतून आहे ना भीती वाटते, डुकरं वगैरे अशा जालीतून असतात. जंगलातला आहे ना किडा बघा केवढा मोठा आहे, काहीतरी आहे ना तिथं गेला. कुत्रा आहे ना भुकत होता मग अशी. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण साहिलचा बैल आणायला. आणि जंगलामध्ये आहे ना मला वाटते चार पाच दिवस झाले, म्हणजे बैल आहे ना सगळे रानावरती असतात, जास्त येत नाही. म्हणजे आता कसं माहिती आहे, पूर्ण जंगल हिरवागार असतो, त्याच्यामुळं रानालाच बैल वगैरे ढोरं राहतात. आणि हा बैल आहे ना एकदम तयार झाला आहे मस्तपैकी, त्यासाठी शोधायला चाललो आहे. आणि दुसरं कोण नाही माझ्यासोबत आहे बघा इकडे बाबा आहेत आणि साहिल आहे. तर आज दिवसभर घरी होतो, त्याच्यामुळं चला बोललो प्लॅन केला जाऊ बैल शोधायला. आणि त्याच्यामुळं आपल्या इकडचं आहे ना जंगल पण बघायला भेटेल मस्तपैकी. आणि अजून काय बघायला भेटते बघूया, कारण आपण भरपूर जंगलामध्ये जाणार आहोत आतमध्ये. जोपर्यंत बैल भेटत नाही ना तोपर्यंत आपण पुढे पुढे जाऊ.
या कुत्र्याला गावात
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला भरपूर मजा येणार आहे आज, जंगलामध्ये चाललोय म्हणजे काही ना काहीतरी बघायला भेटेल आपल्याला.
या ते बाहेर आणलं का बघ असं दिसतो यांच्या.
तर चला जाऊया पटापट. आणि सोबत कुत्रे पण आहेत.
चला गप. ये यायला गप राहा नुसतं. या, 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 ये ये गप तू ये.
हा जाम बारीक आहे पण जाम भुकतोय. यांची खादा खाद होईल इथंच. म्हणजे हे कुत्रे आहे ना शिकारीचे कुत्रे नाहीत, म्हणजे आता पहिले लोक आता शिकारी वगैरे कोण करत नाही,
मारू नका, मारू नका, मारू नका.
कारण का माहिती आहे आता पहिली लोकं जायची शिकारीला म्हणजे फिरायला वगैरे जंगलामध्ये कुत्रे घेऊन. आणि आत्ता कसं माहिती आहे मित्रांनो, ह्या टायमाला आता कोणच शिकारीला वगैरे जायत नाही, त्याच्यामुळं ह्या कुत्र्यांना तेवढा अनुभव नाही. पण सोबत घेत आहो कुत्रे, कारण का माहिती आहे काही म्हणजे कुठलाही प्राणी वगैरे असला ना तर कुत्रे आपल्याला सावध करतील, त्याच्यामुळं आपण सोबत कुत्रे घेतलेत. आणि भरपूर ह्या डोंगर पा पार करून आपल्याला जायचं आहे. बैल जोपर्यंत बैल इथं भेटला तर इथूनच रिटर्न येऊ. आपल्यासोबत बाबा पण आहे ते बघा. साहिल किती दिवस तरी पण दहा पंधरा दिवस झाले असतील ना, दहा पंधरा दिवस झाले आलाय ना. आणि ह्या ह्या साईडला कसं माहिती आहे बिबटे वगैरे असतात, त्याच्यामुळं बघून येऊ म्हणजे हाय की नाही तो फक्त बघून यायचा, घेऊन नाही यायचा.
आणायचं ना त्याला, फक्त बघून यायचं जाऊन.
कारण ह्या साईडला कसं माहिती आहे भीती एक आहे बिबट्यांची वगैरे इकडे भरपूर, त्याच्यामुळं साहिलची मम्मी वगैरे बोलते का बघून या जरा हाय काय कुठे, तेव्हा निघालो आपण बघण्यासाठी. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण का माहिती आहे, आपल्याला जंगल पण बघायला भेटेल आपल्या साईडचा आणि भरपूर मजा येईल, म्हणजे काय बघायला भेटतोय बघूया नवीन.
बीट घातलं ना असा. चले यो.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. चला
हो.
पाटला घेऊन आला तर कुत्र्यांना घाबरून पालाला.
बघा तिथं ढोरं आहेत खाली.
हा कसला पालाला बघ बैल तो.
हम्म? बैल पालाला ना तुझा नाही ना ह्याच्यात कुठला?
मला वाटतं कुत्र्यांना बघून पालाला तुझे बाबा बाबा.
कुत्र्यानं, हा कुत्र्यानं बघून पालाला. सफेद कलरचा आहे बैल. कसला आहे बघ तो, मारायला तर बघ कुत्र्या.
तो राजा तो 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 कसला पालाला
ते बघा पुढं रा ढोरं आहेत. ते एक बैल पालाला. हे बघा मित्रांनो, एवढ्या जंगलात आलो ना तर ह्या मलशीला ढोरं भेटली बघा. साहिल तुझा कुठला यातला बैल आहे? तुझा नाही ना त्यात? पहिला येतो काय?
राजा
ओळखतो तुला?
राजा
एक भेटला, अजून एक विकायचे आहे? किती पर्यंत?
ये तो येईत नाही पण तो त्यांचा नरेश पतान यांचा आहे.
कुणाचा आहे तो? हो काय विकायचा आहे बघ. कसला मजबूत आहे बैल आहे, हाईट बघ काय भारी आहे.
पण बाबा बैलगाडीला भारी होय ना बैल. हा पात्र येत्र मारली तर कसला वाटेल बैलगाडीला एक नंबर. पण येईत नाही हे बैल
बैल विकायचा आहे पण कसं माहिती आहे घरी येतच नाही, रानालाच असतात. आणि एक साहिलचा बैल भेटला, अजून एक तो पंधरा दिवस नापत्ता आहे तो, म्हणजे पंधरा दिवस झाले भेटत नाही.
जास्त.
दहा पंधरा दिवस झाला असेल ना?
एकदा एकदा आला त्यातनं सोडला ना एकदा वाड्यात ना नांगरकी झाल्याच्या नंतर एकदाच आला, एकदा दोनदा आला फक्त, तिथून येतच नाही.
हां तिथून आलायच ना. बघू पुढं भेटतोय का. आणि ह्याच्या पलीकडे पण मोठ्या मोठ्या मलशी आहेत. आणि आता कसं माहिती आहे जरा जास्त बोलून चालणार नाही, कारण माहिती आहे काय इकडे डुकरांची डुकरांची इकडे घरं असतात. ते बघ कसली माकडं उड्या मारतायत बघ. मलशी राहिली वरच्या साईडला, आपल्याला बघा कशा जागी वाकून जायला लागते जालीतून. कारण का माहिती आहे ह्या साईडला पण ढोरं खाली उतरतात, त्याच्यामुळे ह्या जालीतून आपण शोधायला आलो आहे. जंगलातला आहे ना किडा बघा केवढा मोठा आहे, हिरवागार एकदम किडा. आणि इथं बघा डुकरं भरपूर चढलेत. आणि इकडे कसुरुंड वगैरे आहेत, डेंजर. बघा इथं बघा इथं सगळे आहे ना डुकरं चढलेत बघा. इकडे बघा कसुरुंड वगैरे भरपूर सांभाळून जायला लागतो, तर अंगाला लागला ना तर भरपूर खाज वगैरे सुटेल. बघा कसुरुंड झाड बघा कसला कोसळलाय मोठा. काय रे बाबा ही फळं कसली बाबा, ही फळं कसली? हरड ह्याला ह्याल्याची फळं. आणि ह्या साईडला भेकर वगैरे आहेत ना ते जास्त ही फळं खातात. मोठा झाडच आहे इकडं.
भरपूर फिरलो आणि ह्या साईडला पण कुठेच दिसत नाही. कुठल्या मलशीला तर नाही आहे आणि आतमांच्या साईडला पण नाही कुठे दिसत. अजून बघू वरच्या टप्प्यात. बैल तर नाही भेटत. एवढ्या जंगलातून फिरतोय तर कुत्रे डुकरं तरी शोधून काढायला पाहिजे, फक्त बघण्यापुरती. दमलो. बाबा बघा खालच्या साईडून येत आहेत. काय साईड कुठं कुठल्या साईडला बैल असेल
इकडं
बघू शेवटचा जाऊन.
ती वरची वाट इकडं खाली उतरते ना, त्या वरची वरती खांबावर ना इकडे येते खाली.
हम्म हम्म बघू तिकडे जाऊन. गेला इकडे गेला, तिकडे काहीतरी गेला, काहीतरी डुकरासारखा वगैरे काहीतरी गेला. मच्छर भरपूर आहे, कायच्या काय खाल्ला मच्छर नाही. आणि हा पूर्ण आहे ना उतार आहे, उतार उतरल्यानंतर खाली नदी आहे मोठी, जाखमाता नदी. कसली जंगल आहेत बघा एकदम. आणि मच्छर पण जाम चावते, बोलती बंद झाली सगळी, मच्छर चावते. खालच्या साईडला नदी वाजते, नदीमध्ये मस्तपैकी जाऊन पाणी पिऊ पाहिला. मच्छर आहे ना मच्छर, जामच मच्छर चावते. भरपूर मच्छरने खाल्लेली आहे पूर्ण, म्हणजे बोलतीच बंद झाली पूर्ण. अशा जालीतून आहे ना भीती वाटते, डुकरं वगैरे अशा जालीतून असतात. गावापासून भरपूर लांब ही नदी आहे आणि हिला लोक रात्री चिंबोऱ्याला पण येतात. आणि ह्या नदीला आम्ही मित्रांनो बोलतो जाखमाताची नदी. आणि त्याच नदीला आपण पोहोचलो बघा, मोठी नदी एकदम. घे
पुन्हा काय
घे मी घेतो त्यातनं एक एक. आणि मस्त आहे ना पार्ल्याची बिस्किट आणलेत, पाण्यात बुडून खायला वेगळीच मजा असते.
कुत्रा तिथे वारात
चार साडेचार वाजून गेले असतील आणि भरपूर लांब आलोय, त्याच्यामुळे आपण बिस्किट वगैरे सगळा सोबत घेऊन आलेलो. मस्त खाऊया. कुत्र्याच्या घशात काहीतरी अडकलं आहे तिकडं,
बस झालं आता ना राहू दे.
ह्या कुत्र्याच्या काहीतरी घशात अडकलंय चांगलं, निघतच नाही. काहीतरी हाडूक वगैरे अडकलं असेल, हाड वगैरे अडकलं असेल काहीतरी. यो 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 भरपूर हे करतोय तो, काहीतरी जोरदार अडकलाय घशात, दिसत पण नाही ना.
अरे दातात अडकलाय, दिसतोय तो हाडूक दिसतोय इथं. साहिल तो अडकलाय, तो दिसतोय त्याच्या, चांगलाच अडकला हाड. पक्ष्यांचा आवाज बघा मस्त. भरपूर चाललो, अजून आहे ना कुठंच काय दिसत नाही. बैल तर नाहीच बघायला भेटला. बघू अजून एक मो मोठी मलशी आहे वरती, तिथं असला तर. हा आहे ना डुकरांचा फेवरेट. ह्याच्या खाली सफेद कांदा येतो, ह्याच्या खाली आहे ना, ह्या पातींखाली सफेद कांदा असतो, ते डुकरं भरपूर खातात. ते अजून आहे ना आत्ताशी तयार होत असेल, नंतर नंतर असले मोठे होतात. बघा भरपूर ह्या साईडला आहेत. परत फिरून फिरून नदीला आलो. तर ह्या नदीने आहे ना असा वरून जाऊ. आणि एकदम जंगलामधली नदी आहे मित्रांनो ही. आणि ह्या साईडच्या ह्या साईडला ना अशा नद्या भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर आहेत ह्या साईडला. इकडे पलीकडे पण आहे त्या साईडला, त्या साईड ह्याच्या पलीकडे पण आहेत.
इकडे जायचा.
कुत्रं गेलेत पुढं.
चलो घराने इकडं वरती निघू.
निघू आणि गावापासून भरपूर लांब आहो. लवकर जायला लागेल, नाही तर संध्याकाळ होईल. बैल साहिलचा बैल काय भेटला नाही, भरपूर फिरलो, मच्छर चावायला लागली आणि पूर्ण आहे ना आपण जंगलामध्ये घुसलोय. वरती निघायला पण भरपूर टाइम लागेल. बघा ह्या नदी आहे आता, परत परत हा वरती डोंगर आहे, तो डोंगर चढून जायला लागेल. मच्छर बघा मच्छर, आईला. अरे हो कुत्रा येते पुढे, असते या वाकून बिकून यायला लागतोय. कसं माहिती आहे, भरपूर मोठ्या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटतात. कसं माहिती आहे, जास्त ह्या नदीला कोण येत नाही, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या असतात. काहीतरी गेला परत खाली, कुत्रा ना भुकत होता. चल
आपण शेती करतो तो बावर
माकडं आहेत,
नाही वरती माकडे.
काहीतरी आहे ना तिथं गेला. कुत्रा आहे ना भुकत होता मगाशी. हो तिथं मस्त. आणि तो तो कात कातल आहे, त्या कातलाच्या वरती आहे ना मलशी आहे. मलशी आहे ना बाबा. चला जाऊ.
डेंजर एकदम. असं वाटतं कधी वरती पोचतोय, कारण मच्छर आहे ना भरपूर चावले. हा ना ते पोचलो. इथं गडबडा बाग असले आहेत, मच्छर पण तेवढीच. पोचलो एकदा मलशीवरती आहे बघा. हा आता निघालो बघा कुठे वरती मस्त मोकळ्या जागी. मस्त बघा मलशी, मस्त मोकळ्या जागी निघालो. बसू थोडा. वरून चढून येताना आहे ना भरपूर दम लागला, कारण वरती चढाव भरपूर मोठा होता. ते अजून चढतायत. बाबा आले काय व्यवस्थित? बाबांना घे व्यवस्थित. भरपूर चढाव चढून आलो तरी साहिलचा बैल अजून कुठे भेटत नाही. आणि हा आता ही मलशी आहे ना, ही मलशी घेत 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 जाऊ आता पुढं. भेटला तर बरा, नाही तर मग जाऊ स्ट्रेट घरी. साहिल कंटाळा आला. मच्छर जाम चावले रे. शट, मच्छरने ना पूर्ण फोडले नाही बघा, दादे उठल्यात बघा हातावरती. मच्छर तुझ्या नाही चावले?
हे बघ माझ्या वाटत फिरते लांब होता.
मच्छर भरपूर आहे. बाबा पण आले. आणि भरपूर शोधला बैल कुठेच नाही भेटला. तुला काय अंदाज वाटतोय कुठल्या साईडला असेल? दोन्हीकडं खालच्या साईडला पण असू शकतो, कारण आपण जो टप्पा फिरलो ना तिकडे कुठेच नाही सापडला. तर हे उद्या जातील बहुतेक. तर चला आपण मस्त भरपूर फिरलो आणि मला वाटतं चार पाच पाच काहीतरी वाजले असतील, पाच पावणे पाच काहीतरी वाजले असतील. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.